आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो त्यावेळेला आपल्याला छोट्या छोट्या ज्या गोष्टी दिसतात त्याच्यातनं एक अनुभव येतो, आपल्याला शिकायला भेटते. तसंच एक गोष्ट म्हणजे आता मी म्हणलेली होती की ही मेंढी हट्टीकट्टी दिसते असं लोकांना वाटेल की म्हणजे प्रत्यक्षात असं कोणी बघितलं, या व्हिडिओतही तुम्हाला दिसत असेल तेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की हिला दोन तीन अशी पिल्लं होत असतील. पण मी मागे बोललेली आहे की ही हट्टीकट्टी असली तरी सुद्धा तिला एकच पिल्लू होतोय. आता ही तिसरी तिची डिलिव्हरी झाली तरी सुद्धा तिला एकच पिल्लू झाला, पण चांगल्या प्रकारे होतो. त्याची हाईट वगैरे तिची खूप चांगली असते, वजन वगैरे खूप चांगलं असतो. आता आणि हिला दूध पण खूप जास्त असतो. एक पिल्लू आहे म्हणून त्याला पोटभर दूध भेटतो, वरचं दूध पाजायची गरज नाहीये. आणि ही एक पिल्लू देत असताना तुम्हाला असा प्रश्न पडेल की असली मेंढी एकच देते तरी पण तिला ठेवलेली आहे. पण कसं आहे ना, हिचा जो बॉडी स्ट्रक्चर वगैरे आहे तसाच हिच्या पिल्लांचा आहे. आणि हिला जी मेंढ्या वगैरे होत आहेत ही मात्र चांगली आहेत, कारण की हिच्या जी पिल्लं होत आहेत आणि मेंढी, आता दुसरी एक आमच्याकडे हिचंच पिल्लू आहे, ती मेंढी झाली पण तिला दोन पिल्लं होत आहेत आणि फक्त हिला एकटीला एकच पिल्लू होतोय आणि हिच्या पिल्लांना दोन पिल्लं होत आहेत. आणि मेंढा असू दे मेंढी असू दे तिची हाईट वगैरे खूप चांगली असते. आणि आता जो बाळ झालाय ते बघा त्या साईडला आहे, तो तो सुद्धा पांढरा झालेला आहे, पूर्ण पूर्ण व्हाईट आहे. त्याला हात लावला की ते हात लावून देत नाहीये, मारत नाहीये, पण तिची माया आहे ना त्यामुळे. हा बघा, हाय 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 हाय, हे बघ, हाय हाय, हा बघ, हा झालेला आहे पिल्लू. आणि रात्री झालेली आहे ही जी डिलिव्हरी रात्री दहा साडे दहाच्या दरम्यान झालेली आहे. आणि स्वतः सर्व म्हणजे साफ वगैरे आम्हाला करायला काही राहिलं नव्हतं, त्यामुळे हा मेंढी पालनात एक चांगला आहे फायदा की आपल्याला असं साफ वगैरे करायला लागत नाही. ती स्वतः साफ करतात त्यांच्या पिल्लांना, खूप स्वच्छ करतात, जसं अगदी माणसं पुसतात ना तसं त्यांना स्वच्छ करतात. पण ही ज्या एक म्हणजे हे गुणधर्म आहे त्याच्यामुळे तिला आम्ही ठेवलेली आहे. दोन पिल्लं नाही दिली तरी तिची होणारी जी पुढची जनरेशन आहे तिला मात्र दोन पिल्लं होतात आणि तीही पिल्लं खूप हायटीला वगैरे असतात, खूप चांगली असतात तिची पिल्लांची क्वालिटी वगैरे, म्हणून आम्ही ह्या मेंढीला ठेवलेली आहे. आणि आपण कसं आहे ना, जेव्हा आपण हा व्यवसाय करतो त्यावेळेला प्रत्येक टायमाला असं वाढवायचा विचार असतो, तसंच आमचाही सुद्धा वाढवायचा विचार आहे. पण जेव्हा आमच्याकडे गवत नव्हतं आणि गवत बिवत नसल्याने कमतरता होती गवताची, त्यावेळेला प्रत्येक मेंढीला दोन दोन पिल्ली होत होती आणि दोन पिल्ली ते पण मेल सॉरी फिमेल होत होत्या आणि फिमेल सर्व मेंढ्यांना फिमेल झाल्या. त्यावेळेला म्हणजे असं झालं की चारा नव्हता आणि ह्या मेंढ्या ठेवून काय करणार, म्हणून आम्ही छोटी छोटी पिल्लं सेल केलेली. पण आता जेव्हा चाऱ्याचं नियोजन पण खूप चांगलं आहे, आता सर्व म्हणजे शेड वगैरे वाढवायचा विचार चालला आहे. त्यावेळेला मात्र आमची बघा म्हणजे एक समजा हातात नसतं ते आपल्या, पण तसंच आहे की आता आम्हाला असं वाटलं की फिमेल होतील फिमेल होतील, पण प्रत्येकाला पण मेलच होत आहे. पहिले पण दोन मेल झाले, आता हा जो झालाय तो सुद्धा मेलच आहे. पण असू द्या, ते काय आपल्या हातात नाहीये. पण कसं असतं की मेल झालं तर एकदा सेल केलं की ते विषय संपतं, पण जेव्हा फिमेल होतात त्यावेळेला मात्र आपला डबल फायदा होतो. तो म्हणजे की तिची पिल्लं वगैरे येते, तिची जनरेशन वाढत असते, त्यामुळे मेंढ्या वाढत असतात आपल्या. पण हे मेल झाले की मात्र एकदा विकून संपतं विषय, पण ते आपल्या हातात नसतं, त्यामुळे ह्याला पण लॉस नाही जाता मात्र. नाहीतर काही लोकांना असं टेन्शन येईल की मेलच होत आहेत मग आपण काय करायचं. काही नाही, एक टाइम तसं होतं, काय सारखेच होत नसतं. आम्हाला मागच्या टायमाला सर्व फिमेल भेटत होत्या, म्हणून ह्या टायमाला सर्व मेल भेटत आहेत. तरी पण ते मेल विक्री होणार, कारण की मेल काय आपल्याकडे ठेवायचं नाही आहे, तर विकायचंच आहेत. आणि मेलचे सुद्धा पैसे येतात, उलट चांगले जास्त प्रमाणात येतात. जसा मेल आपण चांगला बनवू, स्ट्रॉंग मेल असेल, ब हाईट वगैरे आणि वजन चांगला असेल तर मग त्या मेलचे सुद्धा चांगले पैसे येतात. आणि आता जो हा फिमे मेल झालेला आहे तो सध्याच्या परिस्थितीत म्हणजे तो सब त्याच्या आईसोबतच असतो. आमची अजूनही आहेत त्यांच्यासोबत अजून त्याची ओळख झालेली नाही आहे, त्यामुळे तो ह्यांच्यात नाही आहे. आणि समजा ही वास घ्यायला जरी त्याची गेली तरी तिला माया जास्त असल्याने तिला असं म्हणजे असं वाटतंय की ही काय करतील वगैरे, म्हणून ह्यांना ती अशी ढुसलते वगैरे. म्हणून ही पण लांब आहेत अजून आणि तो सुद्धा लांब आहे. आणि खूप म्हणजे त्याचं पण वजन वगैरे खूप चांगलं आहे. आणि तो एकच दिवसाचा पिल्लू आहे, काही जास्त दिवस नाही झालेत. पण आम्ही म्हणजे काही पहिली आम्ही असं वाटायचं थंडी वगैरे लागल, पण आता आम्हाला ह्या व्यवसायात राहून अनुभव आलेला आहे की ह्या पिल्लांना थंडी लागत नाही. त्यामुळे आम्ही हा एक दिवसाचा पिल्लू सुद्धा काल इथे साडे दहा वाजताची डिलिव्हरी झाल्यावर आम्ही त्या पिल्लाला तिच्यासोबतच इथं ठेवून गेलेलो आहे. आम्ही त्याला घरी नाही नेलेलं किंवा गोंड अशी गोणी वगैरे असते त्याच्यात लपेटलेलं वगैरे काहीच केलेलं नाही. आणि आत्ता आमच्याकडे थंडी आहे नाही बोलत तरी, आणि थंडीमध्ये सुद्धा त्यांना थंडी लागत नाही. एक दिवसाचा आहे तरी पण तो शेडवर खूप चांगला आरामात राहता. रात्री काय आम्ही आलेला नाही, पुन्हा ते एकदा बघून गेलेलं आहे तेवढंच, त्याच्यावर पुन्हा आलेला नाही. सकाळी तो पिल्लू आपला त्याच्या मम्मी सोबत होता. आणि ही जी आमच्या आता दोन आहेत पहिल्याची, त्यांना सुद्धा आम्ही कधीच घरी नाही नेलेलं, एक दिवस सुद्धा घरी नेलं नाही, कारण की ती शेडवर खूप आरामात राहतात. मी कसं आहे, आपण घरी नेलं की ती जास्त प्रमाणात ओरडतात. ह्यांच्यामध्ये राहिलीत ना तर मात्र ती चांगली राहतात आणि ओरडत नाहीत, काय नाही, शांत असतात. आता ती एक महिन्याची जवळजवळ होत आलेत, पण तरी पण सुद्धा त्यांचाही काही टेन्शन नाहीये. मग लहान पिल्ला असलीत मेंढरांची तरी सुद्धा वातावरणाचा मात्र त्यांच्यावर काय परिणाम होत नाही. थोडाफार एखाद्या मेंढीला गरमीचा त्रास झाला समजा तर मात्र आपण त्याचे उपचार केले की त्याला पुन्हा काही त्रास होत नाही. बाकी असं काहीच होत नाही. कसं आहे, माणसाला त्रास होतो म्हणजे थोडाफार एखाद्या मेंढीला समज एखाद्या मेंढ्याला वगैरे त्रास होणार नाही होत असं नाहीच, पण एखाद्या आणि त्याची काळजी घेतली, वेगळं ठेवलं की पुन्हा कुठल्याही मेंढ्यांना वगैरे त्रास होत नाही आणि मेंढ्यांना जास्त आजार पण होत नाही. आता काय आहे ना, आमच्याकडे आता ही दोन डिलेवरीचे बाकी आहेत, त्यामुळे आणि कधी पण आपल्या शेडवर डिलेवरीचे जसं जवळजवळ त्यांचं टायमिंग येईल त्यावेळेला मात्र त्यांना सेपरेटली ठेवायचंय. सेपरेटली ठेवायचंय का की त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. ती जेव्हा येतात त्यावेळेला माझे पिल्लं ह्या मेंढरांखाली, तशी तर मेंढरं हुशार आहेत एक प्रकारे, खरंच खूप हुशार आहेत. जेव्हा पण डिलेवरी एखादी मेंढीची होत असेल, ती ही इकडे कोपऱ्यात असली ना तरी सुद्धा ती मेंढरं त्या साईडला असतात. हे मात्र खूप चांगलं आहे की अशी जटापटी अशी द धडपड होत नाही, ते खूप चांगलं आहे. तरी पण एक आपण स्वतः काळजी घेऊन त्यांना सेपरेटली ठेवायचं. आता ह्यांची डिलेवरी जवळ आलेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांना बाहेर ठेवलेलं आहे, वेगळ्या कप्प्यात ठेवलेलं आहे, कारण की आपला तुडवू नये, पायाखाली वगैरे येऊ नये त्याच्यासाठी. कारण की सुरुवातीला रात्रीचं कधी अचानक मध्ये होईल की समजा आता दहा साडेदहा वाजेपर्यंत आम्ही राऊंड मारतो म्हणून आम्हाला माहीत पडलं तिची डिलेवरी. एखादीचं समजा नाहीच माहीत पडली, रात्रीचीच झाली, तर मग म्हणून मग ती काळजी घ्यायची की त्यांना सेपरेटली ठेवायचं जेव्हा पण येणार असतील तेव्हा, म्हणजे ती तुडवली जाणार नाही, ती आपली एका साईडला व्यवस्थित सेफ राहतील. आणि तसंच बोललं तर आता मेंढरांसाठी प्रत्येक चारा वगैरे असं सर्व लागवड करत आलेलं आहे. तसंच आता थोडीशी म्हणजे डेअरिंग केलेली आहे, थोडीशी जिद्दीने चालले आहे, कारण की आमच्याकडे मका तर येतच नाही, मी तुम्हाला सांगतेच, कारण की डुकरांचा खूप त्रास आहे. येत असं नाही पण केला तर डुकरांचा त्रास आहे, पण तरी पण आमच्याकडे शॉक सिस्टम आहे, त्यामुळे आम्ही एक थोडीशी डेअरिंग केलेली आहे की ह्या मेंढरांसाठी थोडासा मक्का आणि लावायचा विचार चाललाय. मक्का पण अशा विचाराने चाललाय की त्याचा मुरघास करायचा आहे आम्हाला त्याच्यासाठी, नाही तर गवत वगैरे तर आहेच आमच्याकडे, पण मक्याचा मुरघास करायचा आहे म्हणून मक्का लावायचं चाललंय. आणि हे बघा, ही मेंढरं पण किती हुशार आहेत. कधी पण आपल्या फॅमिलीसोबत जेव्हा पण म्हणजे फिरून फिरून आणून थकलेत ना की आराम करायसाठी जेव्हा बसतात त्यावेळेला मात्र आपल्या फॅमिलीसोबतच बसतात. आता ही बघा, ही उभी आहे ती त्यांची आई आहे, आणि समजा ती मेंढरं तिथे बसलेत तरी सुद्धा तिला जरी बसायचं असेल तेव्हा मात्र त्या पिल्लांसोबतच बसणार. आणि किती पण मोठी पिल्लं होते आपली असतील ना त्यांच्या बाजूलाच जाऊन बसणार, मानेत मान टाकून बसणार. खूप छान वाटतं तेव्हा जेव्हा पण शेडवर असं बघतो ना त्यावेळेला की ह्यांना पण म्हणजे त्यांना फॅमिली माहिती आहे आणि माया वगैरे खूप आहे त्यांना. त्यामुळे हे बघा, ही अशी फॅमिली बसलेली असते आणि प्रत्येक मोठी झाली तरी पण सुद्धा ती एकत्र बसलेली असतात.